अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी, जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, संकट नष्ट करणारी संकष्टी. ज्या घरात संकष्टीचं व्रत धरलं जातं, ज्या घरात नित्यनियमाने संकष्टीच्या दिवशी उपासना, उपाय, सेवा केली जाते, त्या घरामध्ये अखंड स्वरूपाने सुख समृद्धी नांदते. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, अखंड स्वरूपाने आपल्या घरावरती गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही या दिवशी ज्या सेवा आणि जे उपाय करता हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज जरी उपवास जमला नाही, व्रत करणं शक्य नसेल किंवा खूप काही तुमच्याकडनं जरी नसेल झालं, तर फक्त हा एक साधा सोपा उपाय करा. आज संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी मसूर डाळीचा हा एक उपाय तुम्हाला कर्जातून मुक्तता देईल, तुमच्या मनातील इच्छांची पूर्तता होईल, अडलेलं प्रत्येक काम जे आहे ते तुमचं मार्गी लागेल. तुमच्या कामात, तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरामध्ये सतत येत असणारी जी काही विघ्न आहेत तर ती विघ्न दूर होतील. बघा, <clears throat> संकष्टी चतुर्थी संपूर्ण महिन्याभरामध्ये 15 दिवसाच्या कालामध्ये एक संकष्टी चतुर्थी येते आणि 15 दिवसाच्याच कालामध्ये एक विनायक चतुर्थी असते. आता संकष्टी चतुर्थी ही आपण व्रत करण्यासाठी गृहीत धरतो, तर विनायक चतुर्दशी जी आहे ती फक्त गणपती बाप्पांची जी सेवा आहे ती सेवा करण्यासाठी आपण गृहीत धरतो. विनायक चतुर्थीचं व्रत जरी नाही धरलं तरी एक वेळ चालते, पण संकष्टीचं जे व्रत आहे हे संकष्टीचं व्रत अत्यंत प्रभावी असते. आपल्याला संकष्टीच्या दिवशी संध्याकाळी 6 ते रात्री 12 या मधल्या दरम्यान आपल्याला ही सेवा किंवा आता जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तर तो उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे एक विड्याचं पान. विडा, ज्याला नागवेलीचं पान असेही आपण म्हणतो. आता ज्यांच्याकडे विड्याचं पान नसेल तर त्यांनी एक फक्त छोटीशी प्लेट घेतली तरीही चालेल. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर दिवा लावायचा, तुळशीच्या समोर दिवा लावायचा. आपला जो मुख्य प्रवेशद्वार म्हणजे उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या समोर 2 दिवे लावायचे. आधी आपल्या देवघरात दिवा लावायचा, उंबरठ्याच्या समोर 2 दिवे लावायचे आणि तुळशीच्या समोर दिवा लावायचा. असे सगळ्या ठिकाणी दिवे लावून झाले की त्याच्यानंतर काय करायचं, तर आपल्याला एक प्लेट किंवा एक नागवेलीचं पान घ्यायचं आहे. जे काही घेतलेलं आहे त्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू एकत्रित मिक्स करा, त्यामध्ये थोडंसं पाणी घाला, व्यवस्थित ते मिक्स करून त्याने एक छानपैकी स्वस्तिक, 2 रेषा बाजूला 2 रेषा स्वस्तिक आणि 4 टिंब. ठीक आहे, इतकं झालं करून की त्याच्यानंतर या स्वस्तिकाच्या वरती तुम्हाला 1 रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे. 1 रुपयाचा एक सिक्का, आणि त्या 1 रुपयाच्या सिक्क्यावरती तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी जे गणपती बाप्पांचं स्वरूप समजले जाते. जेव्हा पूजेत कुठल्याही साहित्याची किंवा कुठल्याही मूर्तीची कमतरता असते तेव्हा आपण सुपारी ठेवतो आणि त्या मूर्तीची कमतरताही भरून काढतो. सुपारीला दैवी तत्व प्राप्त आहे, त्यामुळे एक सुपारी तुम्हाला या 1 रुपयाच्या सिक्क्यावरती ठेवायची आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर आपल्याला 108 मोजून 108 मसूर डाळीचे दाणे घ्यायचे आहेत. मसूर डाळ जी गणपती बाप्पांच्या सेवांमध्ये प्रभावी असते. मसूर डाळ ही लाल रंगाची असते आणि गणपती बाप्पांना लाल रंगाची प्रत्येक वस्तू ही विशेष प्रिय असते. एक मसूर डाळीचा दाणा या 3 बोटांमध्ये पकडायचा. अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं स्मरण करा. गणेश मंत्र म्हणा, गायत्री मंत्र म्हणा किंवा गणपती गायत्री मंत्र म्हणा किंवा ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र म्हणा. ओम गण गणपते नमो नमः हा बोलू शकतात. तुम्हाला गणपती बाप्पांचा जो कुठला मंत्र येत असेल तो म्हणायचा आहे आणि ही मसूर डाळ जी आहे तिचा हा जो दाणा आहे हा सुपारीवरती अर्चन करायचा आहे. पुन्हा दुसरा मसूर डाळीचा दाणा, पुन्हा बाप्पांचं स्मरण, इच्छा व्यक्त करून सुपारीवरती हा पुन्हा मसूर डाळीचा दाणा अर्पण करायचा. असे आपण घेतलेले 108च्या 108 दाणे एक एक करत बाप्पांचं स्मरण करत अभिमंत्रित करत तुम्हाला सुपारीवरती अर्पण करायचं आहे. आणि आज संपूर्ण रात्रभर ही सुपारी त्यावरती अर्पण केलेली ही मसूर डाळ तशीच त्या प्लेटमध्ये किंवा त्या नागवेलीच्या पानावर ठेवून द्यायची आहे. उद्याच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी उद्या सकाळी उठलात, अंघोळ झाली, देवघरात दिवा लावला की त्याच्यानंतर ही सुपारी काढून घ्यायची. सुपारी देवघरात ठेवू शकता किंवा तुम्हाला पुढे काही यूज असेल तर त्यासाठी वापरू शकता. मात्र त्यावरती अर्पण केलेली ही जी मसूर डाळ आहे हे 108 दाणे काढून घ्यायचे. लाल रंगाच्या कापडामध्ये हे मसूर डाळीचे दाणे घट्ट बांधायचे. तुमच्या मुलांच्या सोबत, म्हणजे तुमची मुलं जर शिक्षण घेणारी असतील, एक्झाम देणारी असतील, स्पर्धा परीक्षा देणारी असतील किंवा तुमचे पती नोकरीसाठी बाहेर पडणारे असतील, व्यवसाय असेल, कुठेही जिथे तुम्हाला यश हवं आहे, जिथे तुम्हाला प्रगती हवी आहे त्या ठिकाणी ही मसूर डाळीची पोटली त्यांना ठेवायला सांगायची. याने नेहमीच यश येत जाईल, अपयश दूर होत जाईल. तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यशाची प्राप्ती होऊन तुमची प्रगती होईल. यानंतरचा आता दुसरा उपाय कर्जमुक्तीसाठी खास आहे. यासाठी काय करायचं तर संध्याकाळी किंवा अगदी दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. एक पुन्हा प्लेट घ्यायची किंवा एखादं तुमच्याकडे केळीचं पान असेल किंवा नागवेलीचं पान असेल तर ते घेतलं तरीही चालेल. जे घेतलेलं आहे ते देवघराच्या समोर एका व्यवस्थित प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. म्हणजे पान घेतलं असेल तर प्लेटमध्ये ठेवा, नुसते रिकामी प्लेट असेल तरी चालेल. प्लेट किंवा पान जे घेतलेलं आहे त्याला हळदी कुंकवाचं एक चौरस काढायचं, सॉरी त्रिकोण काढायचा. अशा पद्धतीने आपण जो त्रिकोण काढतो, आता शाळेत सगळेच शिकले असतील त्रिकोण काढायला, तर आपल्याला एक त्रिकोण काढायचा आहे. व्यवस्थित हळदी कुंकवाचा प्लेटमध्ये एक त्रिकोण काढायचा आहे आणि त्या त्रिकोणामध्ये आपल्याला मसूर डाळ भरायची आहे. लाल रंगाची जी मसूर डाळ आहे ही पूर्ण त्रिकोण भरेल अशी त्रिकोणात व्यवस्थित तुम्हाला ती लावायची आहे. ठीक आहे. हा त्रिकोण, ही प्लेट देवघराच्या समोर गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. त्यानंतर 7 लवंगा घ्यायच्या आहेत. 7 लवंगा एका वाटीत काढून घ्या. त्यातील पहिली लवंग उजव्या हातात घ्या. उजव्या हातात घेऊन हाताची मूठ बंद करा आणि एक वेळा श्री गणपती बाप्पांचं स्तोत्र म्हणा. गणपती बाप्पांचं जे स्तोत्र आहे हे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे बघा, नित्यसेवेच्या पुस्तकात 44 पेज नंबरवरती आहे गणपती स्तोत्र. थोडं म्हणून दाखवते. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकम भक्तवास्त स्मरे नित्यम आयुर्कामार्थ सिद्धये. 44 पेज नंबरवरती श्री गणपती स्तोत्र आहे. अगदी 8 ओव्यांचंच आहे हे गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि अभिमंत्रित केलेली ही लवंग त्या त्रिकोणावर ठेवायची आहे. दुसरी लवंग घ्यायची, अभिमंत्रित करायची, इच्छा व्यक्त करून पुन्हा गणपती स्तोत्र म्हणायचं आणि पुन्हा ही लवंग त्या त्रिकोणावर ठेवून द्यायची. अशा 7च्या 7ही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत कर्जमुक्ती असेल किंवा कुठलीही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांचं स्तोत्र म्हणून ह्या 7ही लवंगा त्या त्रिकोणावर ठेवून द्यायच्या. आता रात्रभर हा मसूर डाळीचा जो त्रिकोण आहे हे भांडं आणि त्या लवंगा तशाच ठेवून द्यायच्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी दिवसभरात कधीही जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल त्यावेळेस कुठे आजूबाजूला गोमाता किंवा गोशाळा असेल तर ही मसूर डाळ काढायची. आता चौरस नाही राहिला तरी चालेल, ती व्यवस्थित एकत्र मिक्स करायची, लवंगा मी व्यवस्थित तिथून काढून घ्यायच्या एखाद्या कागदात वगैरे, आणि जिथे कुठे गोशाळा असेल तर तिथे हे घेऊन जायचं आणि गोमातेला ही मसूर डाळ आणि ही लवंग खाऊ घालायची. जसं गोमाता हे खाईल, ग्रहण करेल, तसं तुम्हाला आशीर्वाद मिळेल, कर्जातून मुक्तता होईल, तुमची सेवा, तुमचा उपाय सफळ होईल आणि त्याचं पूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल. दोनही उपाय खूप प्रभावी आहेत, संकष्टीचे खास उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.